दुर्गा saptshati हा ग्रंथ हिंदू धर्मातील एक अद्भुत रत्न मानला जातो. देवी महात्म्य म्हणूनही हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. या ग्रंथात एकूण 13 अध्याय असून त्यात 700 श्लोक आहेत. म्हणूनच याला saptshati म्हटले जाते. हे श्लोक केवळ वाचण्यासाठी नाहीत तर प्रत्यक्ष जीवनातील दुःख, संकट, अडथळे दूर करण्यासाठी आणि मन, शरीर व घर शुद्ध करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. हजारो वर्षांपासून ऋषी, साधू, संत आणि भक्त यांचा अनुभव असा आहे की सप्तशतीचा जप केला तर देवी आपल्याला नक्कीच संकटातून बाहेर काढते. सप्तशतीमध्ये तीन मुख्य विभाग आहेत. प्रथम चरित्र मधुकैटभ वध, मध्य चरित्र महिषासूर मर्दनी आणि उत्तर चरित्र शुंभ निशुंभ वध. या तीन चरित्रांमध्ये दैवी शक्तीने असुरांवर विजय मिळवून जगाचे रक्षण केले आहे. त्यामुळे या ग्रंथाचे वाचन केल्याने आपल्यातील दुष्ट प्रवृत्ती, नकारात्मक विचार आणि बाह्य संकटे यांचा नाश होतो. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास जास्त असेल, सतत कुणीतरी अडथळा निर्माण करत असेल, तर सप्तशतीतील किलक स्तोत्र वाचन करणे उत्तम उपाय आहे. याला गुप्त शक्ती असेही म्हटले जाते. हे स्तोत्र वाचल्याने शत्रूंचे षड्यंत्र निष्फळ ठरते, अन्यायकारक शक्ती दडपल्या जातात आणि आपल्यामध्ये निर्भयता निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा, भूतबाधा किंवा सतत उद्भवणारी भीती असल्यास देव्याः कवचम हे स्तोत्र फार उपयुक्त ठरते. हे कवच म्हणजे अक्षरशः देवीचे संरक्षण कवचच आहे. रोज सकाळी शुद्ध मनाने हे वाचल्यास कोणतीही नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. ग्रामीण भागात अजूनही हे कवच लोक मुलांच्या संरक्षणासाठी, प्रवासासाठी आणि घराच्या शांतीसाठी वाचतात. आरोग्यासाठी सप्तशतीतील अर्गला स्तोत्र हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा स्तोत्र जप केल्याने मानसिक आणि शारीरिक अशक्तपणा दूर होतो, रोगांवर मात करण्याची ताकद मिळते. आयुष्य दीर्घ करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी हा उपाय अनेक साधकांनी आजमावलेला आहे. धनलाभ आणि समृद्धी हवी असेल तर सप्तशतीच्या 11व्या अध्यायाचे वाचन शुक्रवारच्या दिवशी करावे असे शास्त्र सांगते. देवी लक्ष्मीची प्रसन्नता मिळवण्यासाठी हा उपाय अत्यंत फलदायी आहे. व्यापाऱ्यांनी, नोकरी करणाऱ्यांनी किंवा घरात सतत पैशांची कमतरता भासत असेल तर हा अध्याय वाचून देवीला प्रसन्न केल्यास धनप्राप्तीचा मार्ग सुकर होतो. संकटमोचनासाठी संपूर्ण सप्तशतीचे वाचन म्हणजे चंडीपाठ हा सर्वोत्तम उपाय आहे. विशेषतः नवरात्र, पौर्णिमा किंवा मंगळवार या दिवशी चंडीपाठ केल्यास जीवनातील मोठमोठ्या अडचणी सहज दूर होतात. उदाहरणार्थ, अनेक भक्त सांगतात की नवरात्रात सप्तशतीचे अखंड वाचन केल्यावर घरात वादविवाद थांबले, आर्थिक स्थिती सुधारली आणि आरोग्यात सुधारणा झाली. घरातील वाद, भांडणे, तणाव किंवा नकारात्मकता कमी करण्यासाठी घराच्या मध्यभागी किंवा देवघरात सप्तशतीचे पाठन करावे.
या वाचनाने घरातील वातावरण शुद्ध होते, मानसिक शांतता मिळते आणि देवीची कृपा घरात सदैव नांदते. यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे श्रद्धा. केवळ मंत्र वाचून काही उपयोग होत नाही. जर मनात श्रद्धा, भक्तिभाव आणि निस्वार्थ प्रार्थना असेल तरच देवी आपल्यावर प्रसन्न होते. saptshati वाचताना नियमही महत्त्वाचे आहेत. स्वच्छता राखणे, शक्यतो संध्याकाळी दीप लावून वाचन करणे, मन एकाग्र ठेवणे आणि सातत्य राखणे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ म्हणजे केवळ पौराणिक कथा नाहीत, तर जीवनातील प्रत्येक समस्येवर उपाय सांगणारे एक दैवी मार्गदर्शन आहे. या ग्रंथाचा अभ्यास करून आपण भीतीवर मात करू शकतो, अडथळे दूर करू शकतो, आरोग्य मिळवू शकतो आणि जीवनात समृद्धी आणू शकतो. जेव्हा आपण श्रद्धेने या ग्रंथाकडे पाहतो, तेव्हा देवी केवळ आपली संकटे दूर करत नाही, तर आपल्याला अंतर्मनात शक्ती, धैर्य आणि आनंदही प्रदान करते. म्हणूनच दुर्गा सप्तशती हा केवळ एक ग्रंथ नसून जीवन बदलणारा अनुभव आहे.